कार्यक्रमामध्ये या महाराष्ट्राचे माजी सहकार मंत्री आणि kolhapurचे पालकमंत्री राहिलेले हर्षवर्धन पाटील यांनी अत्यंत बेजबाबदार, इचलकरंजीच्या नागरिकांचं, जनतेचं अपमान करणारं, इचलकरंजी लोकसभा असेल, आ-, इच-, हातकणंगले लोकसभा असेल, इचलकरंजी विधानसभा असेल, यामधले जे लोक आहेत, जे नागरिक आहेत, इचलकरंजी शहरामध्ये सु-, सुताच्या धाग्यातून कापड जसं विणलं जातं त्या प-, पद्धतीनं एकसंघपणे ते राहतात. अशा परिस्थितीमध्ये समाजामध्ये तेढ निर्माण व्हावं अशा पद्धतीची भूमिका घेऊन इचलकरंजीचे मतदार म्हणजे इचलकरंजीचे लोक म्हणजे पाकव्याप्त काश्मीरमधले आहेत अशी जी भूमिका मांडली याचा सर्वात प्रथम निषेध करतो. आणि त्यांनी खरं वास्तविकरित्या हर्षवर्धन पाटील आणि त्यांचा इतिहास पाहता अनेक वर्ष ते धर्मनिरपेक्ष पक्षामध्ये राहिलेले आहेत, परंतु मगाशी काही मंडळींनी सांगितलं बावस्कर साहेबांनी, ईडीची चौकशी लागल्यामुळं ते पक्ष सोडून, काँग्रेस पक्ष सोडून गेले खरे, परंतु एका विशिष्ट विचाराचे समाजामध्ये तेढ निर्माण करायची भूमिका घेऊन दंगली कशा पेटवल्या जातील ही भूमिका सातत्यानं अनेक लोकांच्याकडनं, जातीवादी पक्षांच्या लोकांच्याकडनं चाललेली आहे आणि हीच भूमिका हर्षवर्धन पाटलांनी घेतलेली आहे. आणि संविधानाचा, देशानं दिलेल्या संविधानाचा त्यांनी अपमान केलेला आहे असं सांगून मी इथं थांबतो आणि त्यांचा पुन्हा एकदा निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.